नांदणी इथल्या मठामध्ये असलेली माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला आता निरोप देताना गावकरी पाहायला मिळतात आणि ही सगळी गावात जमलेली सगळी महिला मंडळी पाहायला मिळतात. या ठिकाणी बेंड बाजा देखील आणण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या गावामध्ये ही हत्तीण होती त्या गावामधून खरं तर आता ही वनतारामध्ये गुजरातला जाणार आहे आणि म्हणूनच अनेक जण भावूक झाल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आलेलं, अनेक महिला देखील या ठिकाणी माधुरीला अखेरचा निरोप या गावातून देताना पाहायला मिळतात आणि अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आहे. काही महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, खरं तर आज तुम्ही निरोप देताय माधुरीला,
अंतकरण भरून यायला लागलंय. निरोप देताना पाठवायला नको झालं आम्हाला. पूर्वीपासून आहे आमचं हत्ती.
आमची माधुरी गेली म्हणून आम्हाला वाईट वाटतंय.
लय वाईट वाटायला.
काय अपेक्षा होती तुम्हाला आणि आता हे निर्णय आलाय,
काय करायचं, नको झालं आम्हाला पाठवायला.
किती वर्ष बघताय?
आता मग 40 36 वर्ष झालं आम्ही बघायला, 35 वर्ष झालं, 40 वर्ष झालं बघायला आम्ही.
आल्या माधुरी 35 वर्ष झाले आता येऊन. आम्हाला फार वाईट वाटायला लागलंय माधुरीचं. आम्हाला फार वाईट वाटतंय माधुरीचं.
खरं तर अजूनही काही नागरिक आहेत ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर डोळ्यामध्ये अश्रू मगाचपासून दिसत आहे तुम्हाला, काय नेमकं
लहानपणापासून आम्ही याला बघितले. आमचं घरचं माणूस असल्यावरच आहे वाटली ते. एवढं वर्षाला आम्ही बघत आले, आता चला म्हणा कसं वाटणार एखादी.
काय एक लहान मुलगा देखील या ठिकाणी आहे, का तुझ्या डोळ्यात आता अश्रू आहेत?
माधुरी चालली आहे तर सामान्य वाईट वाटत आहे. आता मी काय सांगू शकत नाही.
खरं तर किती वर्षापासून तू आता बघतोयस तिला, तू देखील लहानच आहे.
लहान गटापासून बघत आहे मी, लहान गटापासून बघत आहे माधुरीला. मला इतकं वाईट वाटतंय की ज्या माधुरीला आम्ही लहान गटापासून बघत आहे ती माधुरी आता आमच्या डोळ्यासमोर चाललेली आहे.
हे सगळ्या अनेक लहान मुलांच्या देखील भावना या गावामध्ये पाहायला मिळतात. मी माधुरी हत्तीनीचा या ठिकाणी दृश्य दाखवतो, ज्या ठिकाणाहून आता तिला निरोप देत आहेत लोक. ती खरं तर क्षण टिपण्यासाठी अनेक जण गर्दी देखील करताना पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच आहे मोठ्या प्रमाणात गर्दी एकीकडे जरी असली तरी दुसरीकडे तिला अखेरचा निरोप देत असताना या निर्णयाचं मात्र त्या ठिकाणी अनेक जण विरोध देखील करताना पाहायला मिळतात. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, नांदणी, कोल्हापूर.